पुब्बंगम्मा धम्मा मनुसेट्ठा मनोमया मनसाचे पस्सनेन भासती वा करोति वा ततो नं सुखमनवेति छायाव अनपायनी. तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांच्या विचारधार्यास पूर्ण जीवन समर्पित करून आज आषाढ पौर्णिमा आणि आषाढ पौर्णिमेच्या प्रसंगाने वर्षावास अधिष्ठान प्रारंभ आणि धम्मदेशना कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले भंते बोधिराज, सर्वच क्षेत्रातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, सत्कार मूर्ती, आजचे सर्व मंडळी आणि महिला मंडळ विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित आहे. आज आषाढ पौर्णिमा म्हणून जगामध्ये सर्वत्र साजरी होताना दिसते. या आषाढ पौर्णिमेला फार महत्व आहे. जसं बुद्ध पौर्णिमेला महत्व आहे तशाच पद्धतीनं आषाढ पौर्णिमेला पण अनन्य असाधारण असं महत्व आपल्याला पाहायला मिळेल. ही पौर्णिमा अलीकडे हिंदू समाजातले लोक गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करताना आपल्याला प्रकर्षानं दिसत आहे. ठीक आहे, जे आमचं ते तुमचं अशा पद्धतीचं म्हणजे काही म्हणजे काही लोकांचं चालू आहे. पण गुरुपौर्णिमा तुम्ही मानताय, करताय साजरी, ही चांगली गोष्ट आहे. या जगामध्ये भगवान बुद्धाच्या अगोदर पण अनेक संप्रदायाचे प्रमुख होते, अनेक वेगवेगळ्या विषयाचं वेगवेगळ्या तत्वाचं मार्गदर्शन करणारे गुरु, बरोबर, मठ प्रमुख होते, संप्रदायाचे जनक होते, तत्वाचे सिद्धांत सांगणारे तत्व प्रमुख होते. भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्धाच्या अगोदरच्या लोकांपर्यंत दिग्गनिकायामध्ये बासष्ट प्रकारचे लोक जे वेगवेगळं तत्वज्ञान, वेगवेगळं सिद्धांत सांगणारे, मत सांगणारे सं काही लोक, जसे आता अलीकडे महाराज काही वेगवेगळ्या साध्वी ज्या पद्धतीनं सांगतात तशा पद्धतीनं त्या काळात पण होतं. सगळ्यांची शिकवण अलीकडे सांगताना ती साधी शिकवण आहे. बुद्धीला कुठल्याही पद्धतीनं कुठल्याच पद्धतीचा ताण न देता कशा पद्धतीनं सुलभ आणि कशा पद्धतीनं तुम्हाला लवकरात लवकर गोंधळात टाकता येतील अशी सगळ्यांची एक पद्धत आहे. पण भगवान बुद्ध, बुद्धपूर्व आणि भगवान बुद्धाच्या काळामध्ये ही बासष्ट प्रकारचे मत जे होते ते मत मेल्यानंतर काय, किंवा स्वर्ग आहे का, नरक आहे का, कर्माचा परिणाम आहे का, आत्मा आहे का, अशा अनेक गोष्टींचा विभाग करून त्याच्यावर आपापलं मत सांगणारे लोक, तपश्चर्या आहे काय अशा सांगणाऱ्या गोष्टी होत्या. भगवान बुद्धाने या सगळ्यांचा अभ्यास केला आणि या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर लोकांना कशाची आवश्यकता आहे हे भगवान बुद्धाने जाणलं, अभ्यासलं. तर लोक या तत्वज्ञानानं लोकांचं भलं होणार आहे का हे बुद्धानं आधी चाचपणी केली. आत्मा आहे असं म्हणून लोकांचं भलं होणार आहे का हे बुद्धानं परीक्षण केलं. आत्मा नाही म्हणून लोकांचं लोकांचं भलं होणार आहे का हे पण बुद्धानं परीक्षण केलं. बरोबर आहे. स्वर्ग आहे, नरक आहे, बरोबर, कर्माचा परिणाम होतो का, अशा ज्या गोष्टी आहेत त्याचं सर्वांचं परीक्षण केलं. आणि या सर्वांचं परीक्षण केल्यानंतर बुद्धाला समजून आलं की या जगामध्ये या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. ईश्वर, आत्मा, स्वर्ग, नरक, जी काही भावना आहे, कर्मकांड, हे जे काय आहे याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये कुठलाही लाभ नाही. हे मनाला कुठेतरी गोंधळात टाकणारे तत्वज्ञान आहे. आणि बुद्धाने सगळं बाजूला साकारलं, बाजूला सारलं आणि बुद्ध म्हणाले, मनुष्याला जे सार्थक आहे, व्यवहारामध्ये परिपूर्ण असणार, मनुष्याच्या जीवनाला कलाटणी देणार, मनुष्याचं जीवन, जीवनाचं मन हे सगळं व्यवस्थित करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते तत्व आपण जगाला सांगितले पाहिजे. आणि ते तत्व दुसरे तिसरे काही नसून ते म्हणजे बुद्धाचा धम्म आहे, ती बुद्धाची शिकवण आहे. त्याला बुद्धाने बुद्धाने ती शिकवण विज्ञानवादावर सांगी आधार म्हणजे विज्ञान विज्ञानावर सांगितली भगवान बुद्धाने. विज्ञान म्हणजे काय? या जगामध्ये जे तुम्हाला दिसत आहे, जे काल्पनिक नाही ते वास्तव आहे, ज्याला व्यवहाराची जोड देऊन, ज्याला या जगामध्ये कर्माची जोड देऊन जे वास्तव सांगितले जाते, वास्तव जे समजल्या जाते त्याला विज्ञान म्हटलंय. बरोबर? जे वास्तव नाकारतात ते विज्ञानवादी होत नाही. जे वास्तव नाकारतात, आणि बुद्ध वास्तववादी होते, बुद्ध कर्मवादी होते. बुद्धाने कर्माचा सिद्धांत सांगितला, जसे कर्म तसं फळ तुम्हाला मिळेल. तुम्ही जर एखादं वाईट कर्म करत असाल आणि दुसऱ्याकडे जाऊन जर म्हणत असाल की हे माझं वाईट कर्म संपलं पाहिजे, तर हे तुमची जी ही जी पद्धत आहे कर्म संपवण्याची पद्धत चुकीची आहे असं बुद्धानं सांगितलं. आणि हे कर्म असे संपतच नाहीत. या कर्माला संपवायचं जर असेल, या दुष्कर्माला जर संपवायचं असेल तर सत्कर्माशिवाय परिणाम नाही. या जगामध्ये ईश्वर काम करू शकत नाही दुष्कर्माला संपवण्यासाठी. ईश्वर कसं संपवू शकते दुष्कर्म? मी रात्री महाभारत पाहत होतो रात्री, श्री श्रीकृष्ण महाभारताचं युद्ध संपल्यानंतर तो जेव्हा त्या पांडवाचा निरोप घेतो तेव्हा इतरच पाहिजे तुम्हाला रात्री दोन आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये सांगते आणि तो एका ऋषीला सांगतो की महाभारत कसं घडलं आणि महाभारत घडल्यानंतर माझी भूमिका काय. तेव्हा तो ऋषी त्याच्यावर कोपतो आणि कोपून म्हणतो की काय तू खराब आहे, तू एवढं महाभारत कशाला होऊ दिलास तू, हा तुझ्यामुळे जास्त महाभारत घडले. मग ते त्यावेळेस सांगते की नाही, तू मला शाप देऊ शकत नाही, मला या काळात पापाचं काही मला लागू होत नाही, कारण सगळं भीष्म प्रमुख आहे याच्यात वगैरे वगैरे असं म्हटलंय. बघा, म्हणजे मी हे का सांगत आहे तुम्हाला की माझ्या कर्माची निर्जरा, माझे कर्म जर मला जर हे खोलायचे असतील, हे संपवायचे जर असतील तर दुसरा माणूस माणूस म्हणून माझं कर्म संपवू शकत नाही. त्या कर्माची निर्जरा मला फक्त मलाच करावी लागेल, हे भगवान बुद्धाने ठासून आणि निक्षून सांगितलेलं आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध असे कर्मवादी होते, वास्तववादी होते. आणि म्हणून भगवान बुद्धाने असा धम्म दिला. आणि म्हणून राजा हे भगवान बुद्धाचं तत्वज्ञान हे कुणालाही कळायला लागलं, कुणालाही समजायला लागलं हे तत्वज्ञान बुद्धाचं. सामान्य माणसाला हे कळू लागलं, राजाला कळू लागलं, विद्वानाला कळू लागलं. बघा, या सर्व स्तरातल्या लोकांना, साधू संतांना कळू लागलं. आणि म्हणून भगवान बुद्धाकडे हा जो लोंढा होता, जी गर्दी होती लाखोच्या हजारोच्या संख्येनं, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र कुळातले लोक भगवान बुद्धाकडे आकर्षित होऊ लागले. विद्वान लोक आधी आकर्षित झाले भगवंताकडे. ब्राह्मण वर्ग हा विद्वान वर्ग होता, त्यांना हे सगळं कळत होतं, किती चांगला धम्म आहे, हे किती चांगलं शिकवण आहे, या शिकवणीमुळे सगळ्यांचं भलं होतं होणार आहे, म्हणून त्यांनी आधी लाभ घेतला. अडाणी लोक, जे गरीब लोक होते, जे शूद्र कुळातले लोक, त्यांना ज्ञान नव्हतं, ते मात्र हळूहळू जरा फार म्हणजे उशिरा त्यांच्याकडे आले. पण ज्यांनाही कळालं त्यांचं जीवन बदलून गेलं बांधवांनो. आणि म्हणून भगवान बुद्धाला या जगामध्ये पहिल्यांदा या जगाचा कल्याण मित्र या जगामध्ये जर संबोधल्या गेलंय कुणाला तर ते म्हणजे भगवान बुद्ध आहेत. जगाचं कल्याण साधणारे, या जगाचे मार्गदर्शक, या जगाचे जगद्गुरु कोण असतील तर ते म्हणजे तथागत भगवान बुद्ध. बुद्धाला जगद्गुरु म्हटलंय, बाकी कितीतरी हजारो तुम्हाला जगद्गुरु मिळतील, जागोजाग मिळतील. आता तर पदवी आहे, है ना. आता तर तुम्हाला पन्नास फुटा पन्नास किलोमीटर जगद्गुरु नावाची पदवी पाहायला मिळेल. अचानक जगद्गुरु होत नाही. जगाचं आता भंतेनं सांगितलं ना की तो राजा सगळ्या प्रजेचं कल्याण साधण्यासाठी तो सगळं काही द्यायला तयार आहे. असा जगाचा कल्याण साधणारा, जगाचं हित जोपासणारा जो मार्गदर्शक असतो, जो मार्गदर्शन करतो, त्याला जगद्गुरु म्हटलंय. आणि मग जगामध्ये पहिला जगद्गुरु कोण असेल तर ते म्हणजे तथागत भगवान बुद्ध.
दुसरा जगद्गुरु जर कोण असेल तर ते संत कबीर, बरोबर. या लोकांनी शिक्षण घेतलं नाही. आता जे डिग्री घेतो ना आपण, M A, P H D, bar at law, काय काय म्हणतो, या लोकांनी शिक्षण घेतलं नाही, पण बघा त्यांची उंची विचाराची केवढी महान होती. अशी कुठलीच गोष्ट त्यांच्यापासून सुटली नाही जी माणसाच्या व्यवहारातली जी आहे, माणसाच्या व्यवहारातली नसलेली जी गोष्ट आहे, दृश्य अदृश्य, जी काही कामाची बिनकामाची, अशी कुठलीच गोष्ट सुधारली नाही, सुटली नाही की त्यांनी त्याच्यावर मार्गदर्शन केलं नाही, त्याच्यावर सोल्युशन केलं नाही. त्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी सोल्युशन केलेलं आहे. आणि म्हणून जगद्गुरु म्हणून संत कबीराला पण पाहिलं गेलंय, भगवान बुद्धाला. संत तुकाराम महाराजाला सुद्धा जगद्गुरु म्हटलं गेलंय, ज्यांनी सर्व गोष्टीवर भाष्य केलंय, सर्व गोष्टीवर भाष्य केलंय संत तुकारामांनी. जे लोक विज्ञानवादी वास्तववादी जे आहेत ते लोक याच गोष्टीचं कर्माचं तुम्हाला संत संत तुकारामांनी कर्माशिवाय दुसरं काही सांगितलं का? तुम्ही पूर्ण त्यांचे अभंग वाचा, त्यांचे सगळे अभंग वाचा. त्यांनी हरिनाम जे काही जो पाठ सांगितलेला आहे, पांडुरंगाची जी नेत सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कर्माला सुधारल्याशिवाय तुझा पांडुरंग काही करणार नाही, एवढा विद्रोही विचार जगद्गुरु तुकाराम महाराजांनी मांडले. आणि जे लोक वास्तव, जे लोक विद्रोही बोलतात, जे रुचणार नाही पण ते तुमच्या फायद्याचं लाभाचं आहे, ते जगद्गुरु असतात. आणि म्हणून तथागत भगवान बुद्धाला जगद्गुरु म्हटलेलं आहे. संत कबीराला, संत कबीराचे तर किती दोहे रुचणारे लोकांना असे मार्मिक आहेत, मर्मावर बोट ठेवणार आहेत, पण त्याचं पालन जर केलं ना तर झटक्यात परिवर्तन होणार आहे. आणि म्हणून संत कबीरालाही म्हटलंय जगद्गुरु. आणि म्हणून हे सगळे तथागत भगवान बुद्धापासून ही गुरु शिष्य परंपरा चालत आलेली आहे. आणि म्हणून अशा महान गुरूंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलेला आहे, बरोबर आहे. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, हे बाबासाहेब म्हणतात. बाबासाहेब अडाणी नव्हते. बाबासाहेबांनी या जगातलं सगळं ज्ञान सगळं आत्मसात केलं. आणि म्हणून बाबासाहेब सुद्धा विद्रोही होते, बाबासाहेब सुद्धा वास्तववादी होते, बाबासाहेब सुद्धा कर्मवादी होते. आणि म्हणून बाबासाहेबांनी या समाजाचं दुःख दैन्य जर कमी करायचं असेल तर मला या जगामध्ये असणारे जे थोर, जे विचार सांगणारी जी मंडळी आहेत त्यांचं तत्वज्ञान मला अंमलात आणावं लागेल, त्यांचं तत्वज्ञान मला जीवनामध्ये उतरावं लागेल, त्याच तत्वज्ञानाची गरज मला आणि माझ्या समाजाला आहे. हे बाबासाहेबांनी जाणून घेतलं आणि म्हणून त्यांनी अचूक पद्धतीनं बुद्धाची निवड केली, अचूक पद्धतीनं कबीराची निवड केली, अचूक पद्धतीनं महात्मा फुलेंची निवड केली, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून अशा पद्धतीनं भगवान बुद्धाला विद्वान लोकच आधी मानतात. आणि म्हणून बाबासाहेब सुद्धा या जगातले मोठे विद्वान आहेत, पहिले विद्वान आहेत आधुनिक काळातले. आणि म्हणून त्यांनी सुद्धा बुद्धाला मानलं, बुद्धाला वंदन केलं. आणि म्हणून बुद्ध आपले गुरु आहेत, बाबासाहेबांचे गुरु आहेत. आणि म्हणून आपण सगळे आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं.
बुद्धाचं तत्वज्ञान आपण अनेक गोष्टींना ऐकत होतो. आता तुम्ही लहान नाही धम्मामध्ये, लक्षात आलं का? तुम्ही लहान नाही, तुम्ही निश्चित या ठिकाणी चांगले तुम्ही माध्यमिक शिक्षण असणारे लोक आहेत, है की नाही? तुम्ही धम्माच्या या वर्गामध्ये सेकंडरी स्कूलमध्ये तुम्ही आहे. तुम्हाला शील माहित आहे, तुम्हाला ध्यान माहित आहे, तुम्हाला दान माहित आहे, तुम्हाला त्याग माहित आहे, तुम्हाला परोपकार, करुणा, दया सगळं माहित आहे.